तर पुढची बातमी, विस्तवाशी खेळू नका, तुमचं सरकार उलथवून टाकू असं म्हणत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी पंतप्रधान मोदींवरती निशाणा साधलाय. कोल्हापुरातील कागलमध्ये खासदार धनंजय महाडिक आणि खासदार राजू शेट्टींच्या प्रचार सभेत पवार यांनी मोदी सरकारवरती टीका केली आहे.
आज या घटनेवर हल्ला व्हायला लागला. ते घटनेत बदल करायचा होता. काय बदल करणार? तुम्हाला दिलेले अधिकार कमी करण्याच्या संबंधीचा डाव याच्यामध्ये आहे, अशा प्रकारची चर्चा दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये. आम्ही सरकारला एवढंच सांगू इच्छितो, मोदी साहेबांना सांगू इच्छितो, काय वाटेल ती गोष्ट आम्ही सहन करू, पण बाबासाहेबांनी सामान्य माणसाला घटनेचा दिलेला अधिकार त्याला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर तुमचं सरकार हे उलटून टाकल्याशिवाय या देशाचा सामान्य माणूस आणि आंबेडकर विचारावर श्रद्धा ठेवणारा घटक हा लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कृपा करून विस्तवाशी तुम्ही खेळू नका, हे मला त्यांना प्रेमाने सांगायचं. अनेक गोष्टी आहेत. अहो, या देशाच्या इतिहासात कधी असं झालं की सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश 1, 2, 3, 4 एकत्र येतात, प्रेस कॉन्फरन्स बोलवतात आणि न्यायपालिकेवर कसं आक्रमण होतं याबद्दलचा उल्लेख.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.